नमस्कार, मी गजानन नंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खामगाव शहर व तालुक्याच्या वतीनं युवा सेना शहर प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते, रुग्णसेवक तथा भावी नगरसेवक यांना शिवसेना पक्षाच्या वतीनं अक्षयभाऊ हातेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज शिवसेना खामगाव तालुका व शहर यांच्या वतीने शिवसेनेचे आमचे युवा मित्र, दबंग मित्र अक्षयजी हातेकर यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्यांना येणाऱ्या भावी नगरसेवक म्हणून सर्वांनी खरं तर या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. कारण त्यांचं मागील जे काम आहे हे गोरगरीब जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे. तसेच अपंगासाठी, अपंगाच्या बाबतीत तर त्यांनी एवढी कामं केलेली आहेत की रुग्णसेवा असेल, जनसेवा असेल, कुणाला अर्ध्या रात्री रक्त लागो, कुणाचे विद्यार्थ्यांचे कामं असतील, अशा सर्व बाबतीत अक्षय हातेकर हे सदैव समोर असतात. आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला असे निष्ठावंत कार्यकर्ते अक्षयभाऊ हातेकर आम्हाला लाभलेले आहेत. आज त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सर्वांनी त्यांना भावी नगरसेवक म्हणून सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आई जगदंबा, आई भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.